पाचोरा बस स्थानकातील पोलीस कक्ष, हिरकणी कक्ष व कर्मचारी आराम कक्षाची दयनीय अवस्था झाली असून पोलीस कक्षात भंगार वस्तूंनी भरलेली असल्याने त्या ठिकाणी पोलिसांना बसायला जागा नाही, म्हणून बस स्थानकातच नियुक्त केलेले पोलीस इतरत्र थांबत असल्याने पाचोरा बसस्थानकातील सुरक्षेचा प्रश्न ऐनेवर आला आहे. यामुळे अधूनमधून खिसे कापणे, महिलांचे दागिने चोरीला जाणे अशा घटना घडत आहेत. बस स्थानकात परिसरात काही दारुडे व टवाळखोर मुलं धिंगाणे घालत असतात, परंतु याबाबत तक्रार करूनही काही फायदा होत नसल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. तसेच हिरकणी कक्षाची दयनीय अवस्था झाली असल्याने लेकरूवाळ्या व इतर महिलांना अडचण ठरत आहे. विशेष म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी बनवण्यात आलेले आराम कक्षाला म्हणजे रेस्ट रूमला सतत कुलूप लावलेले असल्याने वाहक व चालकांना विसावा घेता येत नाही, तसेच कुठेतरी बसून जेवण करून घ्यावे लागते. म्हणून पाचोरा बस स्थानकातील पोलीस कक्षातील भंगार वस्तू काढून त्या ठिकाणी पोलीस नियुक्त करण्यात यावे, हिरकणी व आराम कक्षाला दुरुस्त करण्यात यावे, शुद्ध पाण्याचे पिण्याची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. आपल्याला बातमी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व तालुका माझा न्यूजच्या चॅनलला अपडेट रहा. आपण केलेल्या चॅनलला सबस्क्राईबमुळे आम्हाला नवीन नवीन बातम्या करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. यासाठी आपण सर्वांनी सबस्क्राईब करा. तालुका माझा न्यूज, संपादक बंडूभाऊ केशव सोनार.